Vaseline तुम्ही फक्त फाटलेल्या ओठांवरच वापरता का? पण पाच रुपयांच्या Vaselineच्या डबीचे बरेच फायदे आहेत. Vaseline हे असं एक कॉस्मेटिक आहे जे त्वचेपासून केसांपर्यंतच्या बऱ्याच समस्यांसाठी वापरलं जाऊ शकतं. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये vaseline वापरण्याचे दहा फायदे जाणून घेऊयात. नंबर वन, ओठ फाटू नयेत म्हणून. ओठांवरती मऊपणा येण्यासाठी अनेक वर्षांपासून Vaselineचा वापर केला जातोय. चमकदार ओठ आणि फिनिशिंगसाठी तुम्ही ओठांवरती vaseline petroleum jelly नक्की लावू शकता. त्याचसोबत तुमचे जर ओठ फाटलेले असतील, खूप जास्त ड्राय असतील तरी सुद्धा यावरती उपाय म्हणून vaseline उपयुक्त ठरतं. नंबर टू, Vaselineमुळे केसांना फाटे फुटत नाहीत. येस, प्रदूषण, धूळ, मातीमुळे केसांना फाटे फुटतात. फ्रिझी केसांना मऊ करण्यासाठी आणि केसांवरती फाटे फुटू नये यासाठी तुम्ही Vaselineचा वापर करू शकता. केसांच्या टिप्सवरती तुम्ही vaseline लावू शकता आणि हे vaseline केसांवरती तसंच अर्धा तास ठेवून मग तुम्ही केस धुवू शकता. यामुळे केस मऊ राहतात आणि केसांना फाटे सुद्धा फुटत नाहीत. नंबर थ्री, पापण्या जाड दिसण्यासाठी. आपल्या पापण्या दाट आणि सुंदर दिसाव्यात अशी प्रत्येकाची इच्छा असते. Vaselineच्या वापराने तुम्ही सुंदर पापण्या मिळवू शकता. रात्री झोपताना पापण्यांना vaseline लावा आणि मग झोपून जा. यामुळे तुमच्या पापण्यांना नरिशमेंट मिळेल, ज्यामुळे तुमच्या पापण्या दाट आणि सुंदर दिसतील. नंबर फोर, परफ्यूमचा स्मेल टिकून राहण्यासाठी सुद्धा तुम्ही Vaselineचा वापर करू शकता. हो, आपण लावलेल्या परफ्यूमचा स्मेल लगेचच उडून जातो अशी अनेकांची तक्रार असते. अशा वेळेस तुम्ही हा स्मेल टिकून राहण्यासाठी मानेवरती किंवा हाताच्या मनगटांवरती, म्हणजे ज्या पल्स पॉईंटवरती परफ्यूम मारला जातो ना, त्या पल्स पॉईंटवरती परफ्यूम मारण्याच्या आधी तुम्ही vaseline लावू शकता आणि त्यावरती तुम्ही तुमचा परफ्यूम स्प्रे करू शकता. यामुळे परफ्यूम जास्त काळ टिकण्यासाठी मदत होते. नंबर फाईव्ह, आयब्रॉजचे केस दाट होण्यासाठी. जर तुमचे आयब्रॉज जास्त पातळ असतील तर तुम्ही vaseline लावून आयब्रॉजना दाट सुद्धा बनवू शकता. ब्रश किंवा जुना मस्कारा घेऊन रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही आयब्रॉजना vaseline लावू शकता. त्याचसोबत सकाळी मेकअप केल्यावरती तुम्ही जर आयब्रो पावडर किंवा आयब्रो पेन्सिल वापरत नसाल पण तुमचे आयब्रॉज थोडेसे उठून दिसावे असं तुम्हाला वाटत असेल तर आयब्रॉजवरती थोडंसं तुम्ही vaseline लावू शकता. यामुळे तुमच्या आयब्रॉजला शाईन येईल आणि ते थोडेसे डार्क दिसतील. नंबर सिक्स, Vaselineला तुम्ही लिप ग्लॉस म्हणून पण लावू शकता. येस, हल्ली ग्लॉसी लिप्सचा खूप जास्त ट्रेंड आहे, पण तुमच्याकडे जर लिप ग्लॉस नसेल तर तुमच्या रेग्युलर लिपस्टिकवरती तुम्ही vaseline लावू शकता. यामुळे ग्लॉसी लिप्सचा इफेक्ट येईल. नंबर सेवन, मेहंदीचे डाग स्किनवरती राहू नयेत म्हणून तुम्ही Vaselineचा वापर करू शकता. केसांना मेहंदी लावण्याआधी कानांना किंवा चेहऱ्याच्या वरच्या भागात आधी vaseline लावा, जेणेकरून मेहंदीचे डाग तुमच्या चेहऱ्यावरती लागणार नाहीत. नंबर एट, बुटांवरती Vaselineचा वापर तुम्ही करू शकता. बुटांवरती स्क्रॅचेस येतात आणि मग बूट खराब दिसायला लागतात. हे टाळण्यासाठी आधी vaseline लावा, यामुळे बूट चमकदार सुद्धा दिसतात आणि बुटांवरती स्क्रॅचेस येत नाहीत. नंबर नाईन, टॅटू काढण्याआधी vaseline खूप फायदेशीर ठरतं. टॅटू काढण्याच्या एक आठवडा आधी तुम्हाला जास्त काळजी घ्यावी लागते. ज्या ठिकाणी तुम्ही टॅटू काढताय त्या ठिकाणी तुम्ही रेग्युलर बेसिसवरती vaseline लावा, यामुळे तुम्हाला खाज किंवा जळजळ होणार नाही. त्याचसोबत टॅटू काढल्यावरही बरेच टॅटू आर्टिस्ट ज्या ठिकाणी तुम्ही टॅटू काढलाय तिथे vaseline लावण्याचा सल्ला देतात, यामुळे टॅटू काढल्यानंतरची तुमची रिकव्हरी प्रोसेस सोपी होऊन जाते. नंबर टेन, vaseline तुम्ही हेअर स्पा म्हणून सुद्धा वापरू शकता. येस, vaseline पाणी मिसळून तुम्ही या जेलने तुमच्या केसांना मसाज करू शकता, म्हणजे केसांच्या टिप्सना तुम्ही हे vaseline लावू शकता. यामुळे घरच्या घरी हेअर स्पा केल्यासारखा इफेक्ट येतो. अशा पद्धतीने पाच रुपयांच्या vaseline च्या डबीचे दहा फायदे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.